पाचशे वर्षाच्या संघर्षानंतर स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं की अयोध्यामध्ये रामाचं मंदिर व्हावं श्रीरामा प्रभू रामाचंद्राचं मंदिर व्हावं ते स्वप्न साकार झालेलं आहे त्यानिमित्ताने कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक त्रेचाळीसमध्ये श्री नवीन शेठ गवली यांच्या प्रयत्नाने साखर वाटप आणि डाल वाटपत कार्यक्रम नागरिकांसाठी ठेवलेला आहे आणि आजच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व नागरिकांना शुभेच्छा